नमस्कार मित्रांनो, विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या सात आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आणि सात मतं काँग्रेसची फुटली. मात्र या सात आमदारांना ओळखल्याचं काँग्रेसच्या पटोलेंनी सांगितलं. गुप्त मतदान असतानाही काँग्रेसने क्रॉस वोटिंग करणाऱ्यांना कसं ओळखलं पाहूया त्यावरचा हा report. Vidhan परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची सात मतं फुटली, त्यामुळे महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झाले आणि महाविकास आघाडीकडून शेकापचे जयंत पाटील पराभूत झाले. विशेष म्हणजे महाविकास आघाडीची मतं आम्हाला मिळाली हे मुख्यमंत्री शिंदे यांनीही ऑन कॅमेरा सांगितलं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा मीडियासमोर ते कबूल केलं. आता प्रश्न हा आहे की फुटलेली सात आमदार नेमकी कोणती? फुटलेल्या आमदारांना ट्रेस केलंय, आता त्यांचा कार्यक्रम होणार असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले. आता फुटलेले आमदार कसे ओळखणार ते सुद्धा पाहूया. काँग्रेसकडे सदोतीस मतं आहेत. सदोतीस मतांमध्ये दहा दहाचे तीन आणि एक गट सात आमदारांचा केल्याची माहिती आहे. दहा आमदारांच्या गटाला दुसरा आणि तिसरा पसंतीक्रम देण्यासाठी विशेष मार्किंग देण्यात आलं होतं. जसं की दुसऱ्या पसंतीची मतं नोंदवण्यासाठी दोन नंबरचा क्रमांक संबंधित मतपत्रिकेच्या बॉक्समध्ये उजव्या बाजूला लिहायचा आणि डाव्या बाजूला लिहायचा की मध्यभागी लिहायचा. कोणता आमदार कोणता पसंती क्रमांक आणि तो कसा लिहायला सांगितला आहे त्याची नोंद आधीच काँग्रेसने डमी पत्रिकेद्वारे आमदाराकडून नोंदवली होती. ज्यावेळी मतमोजणी संपली त्यावेळी काँग्रेसचे निवडणूक प्रतिनिधी सतीश पाटलांनी सर्व मतपत्रिका तपासल्या आणि त्यातून कोणते सात आमदार फुटले हे काँग्रेसच्या लक्षात आलं. याआधी दोन हजार बावीस सुद्धा विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली होती आणि पहिल्या पसंतीचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला होता. आता दोन वर्षात दुसऱ्यांदा काँग्रेसला फुटीचा धक्का बसलाय. मतदानाच्या एक दिवस आधीच काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांना चार आमदार फुटणार असल्याचं म्हटलं होतं, पण त्याआधी आणखी तीन मतांची भर पडली. तर जी सात मतं काँग्रेसची फुटली त्यापैकी पाच मतं अजित पवारांच्या राष्ट्रवादीने फोडल्याची चर्चा आहे, कारण अधिकची मतं मिळाली असं स्वतः अजित पवार म्हणाले. राजेश पेटेकर यांना तेवीस आणि शिवाजीराव गर्जेंनी चोवीस मतं मिळाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे बेचाळीस मतं असताना दोन्ही उमेदवारांना सत्तेचाळीस मतं मिळाली, म्हणजे पाच मतं जास्त मिळाली. ही पाच मतं काँग्रेसची असल्याची शक्यता आहे. गेल्या चार वर्षात महाराष्ट्राने आमदारांची फूट याची देही याची डोळा अनुभवला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत उघडपणे आमदार फुटले आणि दोन्ही पक्षाचे दोन गट झाले, तर काँग्रेसच्या बाबतीत विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं. आता याच क्रॉस वोटिंग पक्षाला धोका देणाऱ्या आमदारांना ओळखल्याचं पटोले सांगतायत. त्यामुळे काय कारवाई होते हे येत्या काळामध्ये दिसेलच. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.